Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मनविसेचे विद्यार्थी हितार्थ सर्वेक्षण. बदलापूरच्या दुर्दैवी घटनेनंतर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने आज नगर शहरातील दहा ते बारा शाळा आणि महाविद्यालयांचे सर्वेक्षण करण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेबाबत ज्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत त्यामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे, शिक्षकेतर कर्मचारी, चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, सखी सावित्री समिती, विशाखा समितीबाबत त्रुटी आढळल्या, तर काही ठिकाणी सर्व गोष्टींचे काटेकोरपणे पालन करत व्यवस्थित असल्याचे दिसून आले. त्या शाळा प्रशासनाचे शॉल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. ज्या ठिकाणी सुरक्षतेबाबत त्रुटी आढळल्या आहेत त्यांना आठ दिवसांची मुदत देण्यात आली, तर शाळा प्रशासनाकडून त्या संबंधित लेखी आश्वासन घेण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेबाबत कोणतीही तडजोड महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना खपवून घेणार नाही. बऱ्याच ठिकाणी शाळा प्रशासनाने आमच्याकडेच विविध प्रकारच्या तक्रारी देखील केलेल्या आहेत. त्यामध्ये स्टार गट, मुलांचा होणारा त्रास आणि शाळा महाविद्यालय परिसरातील अवैध धंदे यांचा समावेश आहे. याबद्दल लवकरच जिल्हा पोलीस प्रशासनाची भेट घेऊन या अडचणी निकाली काढण्याची मागणी करणार आहोत. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, जिल्हाध्यक्ष श्रद्धा खोंडे, शहराध्यक्ष अनिकेत शियाळ, तालुका सचिव अक्षय बेरड, अंबरनाथ भालसिंग, प्रवीण गायकवाड, आयुष नागरे, राहुल वर्मा, प्रसाद साळवे, रोमन भागवत, उपशहराध्यक्ष रक्षंदा बोवर, समृद्धी बोवर, उपशहराध्यक्ष सागर मेहसुनी आणि महाराष्ट्र शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Maharashtra Navnirman विद्यार्थी सेनेच्या वतीने आज नगर शहरातील बारा तेरा शाळांचा सर्वे करण्यात आला. तो सर्वे अशा संबंधित होता की बदलापूरला जे दुर्दैवी घटना घडली त्या घटनेचा कुठं परत अशा कोणत्या घटना घडू नये, त्यामुळं ज्या शासनाने जे काही इन्स्ट्रक्शन दिलेले होते की शाळामध्ये C C T V camera असणे गरजेचं आहे, चारित्र्य पडताळणी सर्टिफिकेट संदर्भामध्ये जे सूचना केल्या होत्या त्या संदर्भात आम्ही सर्व शाळांचा सर्वे केला. आज जवळपास नगरमधल्या बारा तेरा शाळा आम्ही आज सकाळपासून जातोय, अजून पुढं भरपूर शाळांमध्ये जाय जायचं आहे. मुलांच्या सिक्युरिटी संदर्भामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना कोणत्याही प्रकारची हायगा या ठिकाणी आम्ही खपवून घेणार नाही, असा इशारा आम्ही गेल्या आठ दिवसापूर्वीच सर्व शाळांना दिला होता. आज देखील ज्या शाळांमध्ये त्रुटी आम्हाला आढळून आल्या त्या शाळांना देखील आम्ही पुढच्या दोन चार दिवसांच्या अजून मुदत त्या ठिकाणी दिलेली आहे, कारण की मुलांची सिक्युरिटी ही सगळ्यात महत्त्वाची आहे. कोणत्या घटनेला कोणती घटना कधी घडेल हे काही सांगता येत नाही, त्यामुळं त्या घटनेचा कुठेतरी आपल्याला आळा बसावा यासाठी आपल्या मुलांच्या भविष्याच्या दृष्टिकोनानं लवकरात लवकर सर्व शाळांनी ज्या शाळांमध्ये त्रुटी आढळल्या आहेत त्या शाळांनी त्या लवकरात लवकर दुरुस्ती कराव्यात. बऱ्याच ठिकाणी शाळाच्या बाहेर रटारगट मुलांच्या उभ्या राहण्याची तक्रारी शाळांच्याच माध्यमातून आम्हाला आलेल्या आहेत.
म्हणजे आपल्या प्रशासन देखील किती झोपलेलं आहे की एखाद्या शाळेच्या बाहेर रटारगट मुलं उभे राहत आहेत, मुलांची येता जाता छेड काढली जाते. शालेय मुलं पण या छेडछाडीपासून सुटलेले नाहीयेत. प्रशासनाला देखील बऱ्याच शाळांनी पत्र व्यवहार केलेला आहे की आमच्या शाळेच्या बाहेर बऱ्याच ठिकाणी मुलं उभे राहत आहेत, पण प्रशासनाने देखील त्या गोष्टीचा अजून कुठे दखल घेतली नाही. आम्ही या सर्वेच्या माध्यमातून आता प्रशासनाकडे देखील जाणार आहे. पोलीस प्रशासनाला देखील पत्र आम्ही या ठिकाणी देतोय की ज्या ज्या शाळांचे पत्र तुम्हाला आले त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था त्या शाळांची, त्या विद्यार्थ्यांची लवकरात लवकर चोख व्यवस्था त्या ठिकाणी झाली पाहिजे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचं पथक त्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून देखील सर्व शाळांना त्या ठिकाणी पुरवलं जाईल, असं आजच्या या सर्व सर्वेच्या माध्यमातून निष्कर्ष आम्ही काढलेला आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण से अ, सेनेच्या व- विद्यार्थी सेनेच्या वतीने आम्ही अ, अहमद अ- अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व अ, एक चौदा ते पंधरा शाळांचं आम्ही सर्वेक्षण केलं. त्याच्या अ, अ, त्या शाळांमध्ये C C T V camera आहे का, अ, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे का, या सगळ्याची चौकशी केली. ज्या शाळांमध्ये या त्रुटी आढळल्या त्या शाळांना एक चार ते पाच दिवसांचा अवधी दिलाय की त्या वेळेमध्ये त्यांनी ते काम पूर्ण करावं. आणि अशा काही शाळा होत्या की ज्यांच्याकडे सगळं व्यवस्थित होतं, सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, अ, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कॅरेक्टर सर्टिफिकेट्स आहेत, त्या मुख्याध्यापकांचा विद्यार्थी सेनेच्या वतीने सत्कार देखील करण्यात आलेला आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.